राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम शहर क्षयरोग केंद्र, सोलापूर महानगरपालिका यांच्या वतीने सोलापूर शहरामध्ये दिनांक 7 जानेवारी 2002पासून चालू आहे. सदर कार्यक्रमांतर्गत शहरात एकूण चार उपचार पथके असून क्षयरुग्णांचे मोफत निदान करण्यासाठी शहरात विविध ठिकाणी एकूण 10 थुंकी तपासणी केंद्र आहेत. या कार्यक्रमांतर्गत मनपा दवाखाने, नागरी आरोग्य केंद्र, NGO, शासकीय हॉस्पिटल्स व खाजगी वैद्यकीय व्यावसायिक अशा केंद्रामार्फत शहरातील विविध भागात राहणाऱ्या क्षयरुग्णांना मोफत औषधोपचार दिला जात आहे. केंद्र सरकारने क्षयमुक्त भारत अभियान राबविले असून त्याअंतर्गत राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमांतर्गत संपूर्ण भारतात राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम कक्ष व ICMR यांच्या संयुक्त विद्यमाने अडल्ट BCG vaccination campaign हा प्रकल्प राबविण्यात येणार आहे. सदरचा प्रकल्प महाराष्ट्र राज्यातील 40 जिल्ह्यात राबवण्यात येणार आहे. सदर प्रकल्पांतर्गत संपूर्ण राज्यात अंदाजे 1.2 कोटी नागरिकांचे लसीकरण अपेक्षित आहे. सदरचा प्रकल्प सोलापूर मनपा कार्यक्षेत्रात सुद्धा राबविण्यात येणार असून या प्रकल्पांतर्गत अंदाजे 2,15,618 लाभार्थ्यांचे लसीकरण करण्यात येणार आहे. त्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना करण्यात येणार आहेत. याचाच एक भाग म्हणून मनपाकडील सर्व वैद्यकीय अधिकारी, GNM, ANM, ASHA workers व क्षयरोग विभागाकडील कर्मचारी यांचे प्रशिक्षण पूर्ण करण्यात आलेले आहे. दिनांक 1 एप्रिलपासून आशा वर्कर यांच्यामार्फत सर्वे राबविण्यात येणार आहे.
भारत सरकारने बनवला, आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने. त्याच्यामध्ये 2021 ते 25 ह्या काळामध्ये आपला कसा असेल रोड मॅप की क्षयमुक्त भारतापर्यंत जाण्याचा, त्याचा एक आपण चित्र उभा केलं आणि त्याच्यानुसार आपण आता मार्गक्रमण करत आहोत. तर ह्याचे मुख्य चार पिलर आहेत. एक आहे तो प्रिव्हेंट, म्हणजे क्षयरोगापासून प्रिव्हेन्शन करायचं. दुसरं आहे डायग्नोसिस, म्हणजे त्याचं निदान करायचं लवकरात लवकर. तिसरं आहे ट्रीटमेंट, म्हणजे निदान झालेल्या क्षयरुग्णांना लगेच ट्रीटमेंटवर घ्यायचं आणि त्यांना प्रभावी ट्रीटमेंट उपलब्ध करून द्यायची पूर्ण कालावधीसाठी. आणि चौथा आहे कपॅसिटी बिल्डिंग, म्हणजे ह्याच्यामध्ये सगळ्या लोकांचं, आरोग्य क्षेत्रात काम करणाऱ्या म्हणजे सर्वसामान्य जनतेचं एकूणच क्षयरोग ह्या आजाराविषयी त्यांचं कपॅसिटी बिल्डिंग करायचं. म्हणजे क्षयरोग कशामुळे होतो, काय केलं असतं तो बरा होतो, काय केलं असतं तो बरा होत नाही, तो कशामुळे पसरतो, काय केलं तर इतरांचा आपण त्याच्यापासून बचाव करू शकतो, ह्या सगळ्या बाबत आपण पेशंटमध्ये किंवा इतर सर्वसामान्य जनतेमध्ये अवेअरनेस क्रिएट करतो, त्याला म्हणायचं कॅपॅसिटी बिल्डिंग. तर एक महत्त्वाचा भाग म्हणजे प्रिव्हेन्शन. तर आपण सध्या गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आणि त्याचबरोबर ICMR यांच्या संयुक्त माध्यमातून आपण ॲडल्ट BCG vaccination हा एक प्रोग्राम आपण मे महिन्यात घेत आहोत. तर ह्याच्यामध्ये आपण काही टार्गेटेड ग्रुपला BCG vaccine देणार आहोत.
जे लहान मुलांना आपण जन्मल्याबरोबर BCG vaccine देतो, तेच व्हॅक्सिन आपण ठराविक लोकांना देतो.